तर हाय गाईज, कसे आहात सगळे? I hope मस्तच असणार. तर आजचा ब्लॉग असा आहे की खूप बोर होत आहे, सो आम्ही म्हटलं चला काहीतरी ब्लॉग बनवूया. म्हणजे आम्ही आता बनवतोय पास्ता. खूप पास्ता खाण्याची आम्हाला इच्छा झाली आहे, सो मी बनवतोय. सो बघू कसा बनतोय, काय बनतोय, आम्ही काय करतोय, चांगला बनवतोय की नाही बनवतोय. तर व्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. सो चलो गाईज, आपण पास्ता घेतलाय. सो हे पहिले धुवून घ्यायचा, त्याच्यानंतर पाणी टाकून ह्याच्यामध्ये शिजवायचा. सो बघा पुढे काय काय होतंय. गाईज हे बघा, पास्तामध्ये टाकण्यासाठी पहिले कोथिंबीर घ्यायची, त्यानंतर हे कांदे घ्यायचे दोन, म्हणजे जेवढं तुम्हाला करायचं आहे का त्याच्यानुसार घ्यायचं हे सामान सगळं. आणि त्यानंतर हा टोमॅटो एक घ्यायचा. सो एवढं घेतलं आहे. सो ह्याच्या आता कटिंग करायचं आहे पूर्णपैकी. तुम्हाला कटिंग झाल्यानंतर मग दाखवूया. गाईज त्याच्यामध्ये पाणी टाकलंय. सो हे बघा असं झालंय हे. त्याला आणखी शिजायचंय, काहीच नाही झालेलं.
कांदा खा.
गाईज खूप दिवसांनी मी ब्लॉग शूट करते, ब्लॉग टाकतीये. तर काय झालं माहिती आहे का, मला काही टॉपिकच समजत नाही आहे, कशावर ब्लॉग करू, काय करू, कसे नवीन असल्यामुळं काही समजत नाही आहे. सो तरी जेवढं माझ्याच्यानी टाकण्या म्हणजे टाकण्याचा मी प्रयत्न करते, जेवढं होतं तेवढं टाकते. तर जाऊ द्या आता, बघू पुढं कोणचे कोणचे ब्लॉग येतात तुम्हाला, कोणचे नाही येत. अरे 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 गाईज, सो बघा तुम्हाला दाखवते. बघा असं झालंय. शिजवताना असं वरती फेस येतोय, म्हणजे तो झालं शिजलंय पूर्ण. आता पाणी जे आहे ना ते काढायचं यातलं. गाईज हे बघा शिजून असं दिसतोय. बघा आता पुढे आम्ही कसं काय बनवतो ते. हा अरे अरे हे बघा, हा असं कट करायचा. आता हे राहिले, हे सगळं करू आणि मग तुम्हाला दाखवते. गाईज तर कट करून झाले पूर्ण. एवढं कट केलं, हे एवढं, आणि हे पूर्ण बारीक कट करून घ्यायचं. आधी तेल टाकायचं आणि हे तेल गरम होऊ द्यायचं पूर्णपणे, असं गरम होऊ द्यायचं.
पुन्हा कांदा टाकायचा.
गाईज ह्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकलाय, सो ते मस्त थोडासा रेड रेड फ्राय होऊ द्यायचा. आणि then त्याच्यानंतर मग टोमॅटो, ते बघाच तुम्ही पुढे आम्ही काय करतो. सो हा बघा फ्राय झालाय कांदा रेड रेड, त्याच्यामध्ये जिरी मोहरी ॲड केले. आता वरून आपण टोमॅटो ॲड करतोय त्यात.
बंद.
वास लय आला.
आणि हा तेल कमीच घ्यायचा, कारण ते बरोबर नाही लागत जास्त तेल असल्याने.
आता आपण
तर हे आपण ॲड केलंय, सो ह्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊ. तर गाईज ह्याच्यामध्ये आता चटणी ॲड करायची,
चटणी, आपली घरचीच लाल चटणी ॲड.
घरचीच करायची, म्हणजे
तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही जास्त टाकू शकता.
आपल्याला जशी पाहिजे त्यानुसार आपण टाकू शकतो. तिखट तर तिखट, नाही तर मग मीडियम तर मीडियम. आम्हाला तिखट स्पायसी आवडतो पास्ता, त्यामुळे आम्ही जास्त टाकले.
आता मिक्स
गाईज आतापर्यंत असा पास्ता रेडी झालाय. सो याच्यानंतर मीठ ॲड करायचं. गाईज हा पास्ता मसाल्याच्यामध्ये आता ॲड करायचा. सो आपण हे टाकणार आहेत
पूर्ण टाकायचा.
आणि हा सगळा सगळा टाकून द्यायचा, कारण ह्याच्याशिवाय पास्ता अधुरा आहे. सो मिक्स करून घ्यायचं.
आता मिक्स
आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची.
कोथिंबीर ॲड
किती मस्त दिसतोय, वाव.
करू आता मी.
गाईज सो आपला पास्ता पूर्ण रेडी झालाय. सो बघा किती मस्त केलाय. सो कसं वाटला तुम्ही पण सांगा. तर गाईज फायनली झालाय पास्ता. तर मी खाऊन बघते की हा कसा झालाय आणि तुम्हाला पण सांगते. सो गाईज आता पास्ता मी खाऊन बघते कसा झालाय. इतका मस्त. तुम्ही पण ट्राय करून बघा, हा पास्ता खूप छान झालाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.